या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सध्या कोरोनासारख्या भयंकर आजाराचा सामना करताना सोशल मीडियावर अनेकांवर ट्रोल टीका टिप्पणी होत आहे. मात्र राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवार व सिन्नरचे भूमिपुत्र असलेले मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्याबद्दल अतिशय खालच्या पातळीवर जाऊन काही अतिउत्साही मंडळींनी फेसबुकवर पोस्ट टाकल्याने सिन्नर तालुका राष्ट्रवादीच्या वतीने अशांवर तात्काळ गुन्हे दाखल करण्याची मागणी निवेदनातून केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवार व मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्यावर काही अतिउत्साही मंडळींनी फेसबुक या सोशल मीडियावर अतिशय खालच्या पातळीचे लिखाण करून ती पोस्ट व्हायरल केल्याने सर्वत्र त्याचे पडसाद उमटत आहे. मान्य आहे की सोशल मीडियावर प्रत्येकाला आपले विचार मांडण्याचा अधिकार आहे, मात्र त्या अधिकाराचा कुणीही गैरफायदा घेऊ नये व अशा नेत्यांविषयी की ज्यांनी समाजहितासाठी असंख्य आंदोलने केली, नेहमी विविध समाजोपयोगी कार्यात स्वतःला झोकून दिले, अशा नेत्यांबद्दल आक्षेपार्ह लिखाण झाल्याने सिन्नर तालुका राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी अशा प्रवृत्तींना आळा घालावा व त्वरित त्यांना शोधून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे अशा आशयाचे निवेदन सिन्नर पोलीस स्टेशनला देण्यात आले. सध्या सुरू असलेल्या संचारबंदीमुळे केवळ तीन चार जणांनी हे निवेदन सिन्नर पोलिसांना दिले. यावेळी माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, राजाराम मुरकुटे, रवींद्र काकड व माधव काकड उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
दिवसापासून या महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मंत्री महोदय आदरणीय आव्हाड साहेब यांच्या बाबतीत ज्या पद्धतीने सोशल मीडियावरती किंवा प्रसारमाध्यमांमध्ये जे चुकीचे विरोधक जी टीका टिप्पणी करताय, खरं तर माझी त्यांना एक विनंती आहे की आव्हाड साहेबांसारखं नेतृत्व ह्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलं हे आपलं भाग्य आहे. कारण त्या माणसाला जेवढा विरोध करशाल त्यापेक्षा जास्त गतीने काम करणारं नेतृत्व आहे ते. म्हणून माझी विरोधकांना हात जोडून विनंती आहे की आपण काम करत असणाऱ्या माणसाला अशा पद्धतीने जर डॉमिनेट करणार असेल तर ते त्यांचे कार्यकर्ते भविष्यात कदापि खपून घेणार नाही. म्हणून आम्ही सर्व सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आणि आमदार कोकाटे साहेबांचे सर्व समर्थक, आमचा आव्हाड साहेबांनी जे काही गोष्टी चांगल्या चाललेल्या आहेत त्या सर्व गोष्टींना पाठिंबा आहे. आणि विरोधकांना परत एकदा विनंती करून सांगतो की काम करणाऱ्या माणसाच्या मागे आपण विनाकारण आपलं शक्तीपणा लावण्यापेक्षा आज ह्या जगभरामध्ये ज्या पद्धतीने ह्या कोरोनासारख्या आजारांनी थैमान घातले याच्यावर काम कराय करण्यासाठी आपण सर्वांनी मदत करा. ज्या पद्धतीने आज महाविकास आघाडीमध्ये सर्वच मंत्रीगण, सर्वच आमदार असतील, सर्व कार्यकर्ते असतील, पदाधिकारी अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करताय. म्हणून मी त्यांना परत एकदा विनंती करून सांगतो की आपणही या आजाराच्या मागे ज्या पद्धतीने संकट आलंय त्याला हातभार लावा, असे चुकीचे खोटे आरोप करू नका अशी मी त्यांना विनंती करतो.
गेल्या महिन्यापासून कोरोना नावाच्या विषाणूने संपूर्ण जगामध्ये, त्याचप्रमाणे देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जो अहंकार माजवला आहे त्या संदर्भात या राज्याचे नेते सन्माननीय मुख्यमंत्री उद्धव साहेब, त्याचप्रमाणे टोपे साहेब आरोग्यमंत्री, त्याचप्रमाणे आदरणीय पवार साहेबांच्या आदेशाने खालील सर्वच नेतेगण मंडळी, मंत्रिमंडळ सर्वच आपला स्वतःचा जीव धोक्यात टाकून या ठिकाणी काम करतात. परंतु हे काम करत असताना या तालुक्याचे भूमिपुत्र आदरणीय आव्हाड साहेब स्वतःच्या मतदारसंघामध्ये ठाण्यामध्ये संपूर्ण काम करून आपण ते सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण सगळे बघतोय. हे सर्व काम करत असतानाच काही समाज ज्यामध्ये जे अपप्रवृत्ती म्हणतात, जी राक्षसी प्रवृत्ती म्हणतात, ते त्यांना कुठंतरी डवचण्याचं काम करतात आणि त्यांच्या विरोधात कुठंतरी सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना त्यांचा कामाचा जो आहे तो कमी करण्याचा प्रयत्न करतात. या ठिकाणी मी त्यांना आवाहन करतो, ज्यांनी फेसबुक आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांच्यावर आक्षेप ज्या टीका टिप्पणी केली त्यांचा मी सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस, त्याचप्रमाणे तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करतो आणि यापुढे ठोशास ठोसं उत्तर या ठिकाणी दिलं पाहिजे. या ठिकाणी आम्ही पोलीस यंत्रणेला पूर्ण सहकार्य केलेलं आहे. आज संपूर्ण तालुक्यातून, शहरातून राजांच्या, रवी काकड, संदीपच्या अनेक लोक या ठिकाणी आले असतात, परंतु आम्ही एक निवेदन या या ठिकाणी का दिलेलं आहे का ज्यांना कोणी हे कृत्य करायचं आहे त्यांचं समाजासाठी योगदान काय? जो माणूस सिन्नरसारख्या शहरामधून जाऊन ठाण्यासारख्या शहरामध्ये बारा दवाखाने, ऐंशी हजार लोक दररोजचे जेवण करतात, ते स्वतःचा मतदारसंघ सोडून सहाशे किलोमीटर सोलापूरसारख्या ठिकाणी जाऊन तिथची परिस्थिती जाणून घेतो आणि या वयामध्ये पवार साहेबांना बोलतात, ही कुठंतरी मानमर्यादा आहे. आम्ही विरोध करतो, आम्ही तत्वाचा विरोध करतो आणि आम्ही सन्माननीय पंतप्रधानच म्हणतो, सन्माननीय विरोधी पक्षनेताच म्हणतो. त्याच्यामुळं यापुढील काळ याच्या काळामध्ये अशी कुणी जर राष्ट्रवादीच्या कोणत्याही नेत्यावर किंवा तालुक्याच्या आमदारांना सुद्धा जर टीका टिप्पणी केली तर आम्ही तरुण कार्यकर्ते शांत बसणार नाही. आणि आम्ही आमच्या प्रत्येक भागामध्ये या ठिकाणी राजे असतील, संदीप शेळके असेल, रवी काकड असेल, आम्ही कुठं कुठं दाखवीत नाही आमचे कामं काय करतो. आम्ही आमच्या पद्धतीने आमचे कामं चालू आहे. त्यामुळं यावरून एक निषेध करतो आणि एक चुकू नये पण अशा पद्धतीमध्ये कोणी अक्षर पोस्ट टाकू नये हीच विनंती करतो, थांबतो.